नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 13 जून 2025. मी जात आहे अकोटला आणि अकोटला गेल्याच्या नंतर या ठिकाणी मला शेतकऱ्याचे फोन आले की आमच्या अकोटमध्ये पूर्व विदर्भामध्ये पाऊस कसा येणार, तर या ठिकाणी शेतकऱ्याला मी अंदाज देणार आहे. आज या ठिकाणी मी अकोटकडे जाते तर विदर्भातल्या शेतकऱ्याचे फोन आले तर आमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस कधी येणार, तर विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो आज आहे 13 जून 2025. विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 14 तारखेला म्हणजे 14 जून, 15, 16, 17 आणि 18 तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम मध्ये 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर या ठिकाणी विदर्भात इथून अकोट 7 किलोमीटर राहिले, ह्या शेतामध्ये पाणी साचलमध्ये 14 ते 18च्या दरम्यान, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज आहे 13 जून पासून ते 17 जून पर्यंत पाऊस पडणार आहे. पण विदर्भामध्ये मात्र विदर्भातल्या खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज दिलाय की विदर्भामध्ये मात्र उद्या 14 पासून 14, 15, 16, 17, 18 पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. ज्यांचे शेत तयार आहेत नंतर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्या. पण त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आज देखील 13 जूनला देखील म्हणजे अकोल्याकडे पाऊस पडणार आहे, बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण काय झालं, काही काही भागामध्ये पाऊस पडलेला नाही. तर तुम्हाला सांगतो विदर्भामध्ये 14 तारखेपासून चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. उद्या दुपारनंतर तुमच्या विदर्भामध्ये चांगला खूप पाऊस पडणार आहे. 14 जून पासून विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे. म्हणजे 14 जून ते 18 जून त्या दरम्यान 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा.